चला, दिवाळी झाली, निवडणुका झाल्या, आता काय करू, आता आपण फिरायला जाऊ. मागच्या अनेक दिवसापासून फिरायला जायचंय, पण मात्र काही केल्या फिरायला जाणंच व्हायना. म्हणलं दिवाळीच्या सुट्ट्यात जावा, दिवाळी झाली, म्हणलं दिवाळी झाली की आता इलेक्शन आहेत, इलेक्शन झाल्यावर जावा. पण मात्र आता इलेक्शन झाल्यावर जावा तर मग नेमकं कुठं जावा, कसं जावा, काय पाहावा, कोणासोबत जावा, असे अनेक प्रश्न अनेकांना पडलेले आहेत. मग अनेक जण आता इलेक्शन झाल्यामुळं बरेच जण रिलॅक्स झालेले आहेत की आपण आता नेमकं फिरायला कुठं जायचं. मग फिरायला जाण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे ठिकाणं आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी जे पर्यटन स्थळं आहेत, धार्मिक स्थळं आहेत, लोकं आपापल्या पद्धतीनं फिरायला जात असतात आणि आपापल्या पद्धतीनं फिरायला जात असताना आपापल्या पद्धतीचा मार्ग अवलंबत असतात. पण मात्र कोणी कुठं जायला पाहिजे, काय करायला पाहिजे हे ज्याच्या त्याच्या मनावर ठरलेलं असतं. पण मात्र आज आपण सांगणार आहोत ते म्हणजे गोव्याबद्दल. कारण की आता गोव्यामध्ये जाण्यासाठी अनेकांची उत्सुकता लागलेली असते, कारण की आता डिसेंबरचा महिना जवळ आला आहे आणि डिसेंबरचा महिना लागला की मग गोव्यामध्ये कशा पद्धतीनं मज्जा असते, काय काय असतं आणि गोव्यामध्ये फिरायला जायचं म्हणलं तर आपल्याकडं काय काय असलं पाहिजे. पण मात्र गोव्याला जायचं म्हणलं तर मग लयच पैसे लागते, आपल्याकडं काही एवढे पैसे नाही. त्याच्यामुळं आपण ही जी माहिती घेऊन आलो ही एकदम gavran माहिती आहे आणि ही माहितीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर एकदम स्वस्तात मस्त तुमचा गोवा प्लॅन होऊ शकतो, गोव्याला तुम्ही जाऊन येऊ शकतात. आता ही संपूर्ण माहिती काय आहे, गोव्यामध्ये जाऊन काय काय बघितलं पाहिजे, काय काय केलं पाहिजे आणि कुठं राहिलं पाहिजे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, मागच्या अनेक दिवसापासून फिरायला जायचं फिरायला जायचं पण कुठं जायचं काय जायचं काही समजत नव्हतं. जाऊ दे, आता दिवाळी झाली, इलेक्शन झाले, आपण रिलॅक्स झालो, आता काय करायचं, बॅग उचलायची, सरळ गोव्याला निघायचं. मग आता गोव्याला एकट्यानं निघायचं, दोघा चौघा जणांना घेऊन निघायचं का ग्रुपनं जायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. पण मात्र गोव्याला जाण्यासाठी आपल्यासमोर बरेच पर्याय उपलब्ध आहेत. म्हणजे आपण गाडी घेऊनसुद्धा गोव्याला जाऊ शकतो, आपण रेल्वेनं सुद्धा गोव्याला जाऊ शकतो आणि आपण विमानानं सुद्धा गोव्याला जाऊ शकतो. असे तिन्ही पर्याय आपल्याकडे आहेत आणि जहाजानंसुद्धा गोव्याला आपण जाऊ शकतो. मग अशा सगळ्या पद्धतीनं आपण गोव्याला जाऊ शकतो. गोव्याला जाण्यासाठी सगळे काही पर्याय उपलब्ध आहेत. पण मात्र कसं आहे, आपल्या आता मित्र मित्र आहेत, मित्र कंपनी आहे म्हणून बरेच जण काय करतात, म्हणतात आपण गाडी घेऊन जाऊ आणि गाडी घेऊन गेलो की मग गोव्याला जाऊ, गोव्याला फिरू. पण मात्र बरेच जण म्हणतात की गाडीमध्ये बसू बसू अंग दुखतंय, पाठ दुखते, हे होतं ते होतं, त्याच्यापेक्षा आपण काय करू, रेल्वेनं जाऊ. मग रेल्वेला रेल्वेनं गोव्याला जाण्यासाठी बरेच जण रेल्वेची निवड करतात. मग रेल्वेनं जर गोव्याला जायचं म्हणलं तर नेमकं काय केलं पाहिजे? आता समजा गोव्याला आपण जायचं आहे, पाच सात जण आहेत किंवा दोन चार जण आहेत, नाहीतर मग दोघं तिघं जण आहेत, तुमच्याजवळ किती जण असू द्या, रेल्वेनं काय ताण नसतं, एकटं असू, दोघं असू, तिघं असू, नाही तर पंचवीस जण असू, असे तुम्ही रे रेल्वेनं गोव्याला निघाले. मग गोव्यामध्ये गेलं की उतरायचं थिवीम रेल्वे स्टेशनवर. थिवीम रेल्वे स्टेशनवर उतरलं की तिथून मग आपल्याला जावं लागतं शहरामध्ये. मग शहरामध्ये जाण्यासाठी रेल्वे स्टेशनला उतरलं की मग तिथं तुमच्याकडं ॲटोवाले, टॅक्सीवाले, कॅबवाले असे अनेक जण रेल्वे स्टेशनच्या बाहेर उभे असतात. चला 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 तुम्हाला हे दाखवतो ते दाखवतो, म्हणजे ते काय मराठी बोलत नाहीत, त्यांची त्यांच्या हिंदी भाषेमध्ये, काही जण इंग्लिशमध्ये बोलतात की चला तुम्हाला इकडं नेतो, चला तुम्हाला तिकडं नेतो, असं दाखवतो तसं दाखवतो. मग आपल्याला गोव्यामध्ये गेल्यानंतर जास्त काही गोष्टी माहीत नसतात, म्हणून मोठी उत्सुकता लागलेली असते की बाबा तिथं गेल्यावर काय काय पाहायचं काय काय नाही, गोंधळून गेले असतात. त्याच्यामुळे हे जर व्हिडिओ सविस्तर पाहिला की गोंधळून जायचं काम होणार नाही. मग रेल्वे स्टेशनच्या बाहेर उतरलं, कॅबवाले, रिक्षावाले, टॅक्सीवाले हे सगळे सोडून द्यायचे, सरळ सरळ त्या ठिकाणी सरकारी बस पकडायची, बसमध्ये बसायचं आणि अगदी पंचवीस तीस रुपयात जी काही तिकीट आहे दहा वीस तीस रुपये, त्या तिकीट काढायचं बसमध्ये आणि सरळ जायचं. तिथून आपण जायचं शहरामध्ये. मग शहरामध्ये गेलं की आपल्यासोबत गोव्याला जाताना काही लय खापट पसारा न्यायचा नाही, जराशी एक छोटी बॅग घ्यायची, त्याच्यामध्ये एक बरमुडा, एक पॅन्ट, एक दोन टी शर्ट अशा पद्धतीनं हलक्या असणाऱ्या वस्तू आपल्यासोबत असल्या पाहिजे. नाहीतर भले शर्टिंग करून प्रेस घ्या, शर्टिंग, बेल्ट, जीन्स पॅन्ट आणि हे टी टाईट केलेले प्रेस केलेले कपडे, चष्मा बिस्मा असं तिकडं काय नाही, एकदम तिकडं रिलॅक्स वातावरण असतं. त्याच्यामुळं T shirt, Bermuda, night pant असे कपडे जर असले तर तुम्हाला तिथं फिरायलासुद्धा मज्जा येईल. मग असे एका बॅगमध्ये आपलं हे सगळं सामान बसतं, ते सामान आपण आता घेऊन गोवा शहरामध्ये गेलो. मग गोवा शहरामध्ये जर गेलो तर बीचच्या कडेला काही हॉटेल्स असतात, काही लॉजिंग असतात. मग त्या ठिकाणी काय असतं, जास्त किंमत असते त्या हॉटेलची आणि रूमची. मग एकदम बीचच्या कडेलाच रूम कशाला घ्यायची, बीचपासून त्या समुद्रकिनाऱ्यापासून अगदी दोन तीन किलोमीटर अंतरावर जर लांब रूम तुम्ही घेतली तर मग तिथं तुम्हाला रूम अगदी हजार दोन हजार रुपयात एक रूम त्या ठिकाणी मिळू शकते आणि त्या एका रूममध्ये दोघं किंवा तिघंजणं आरामशीर राहू शकतात. चौथं जर एखादं वाढलं तर दोन पाचशे रुपये त्याला एक्स्ट्रा द्यायचे आणि त्यालासुद्धा एक गादी टाकून त्या रूममध्ये ॲडजस्ट करायचं. कारण की आपण गोव्याला चाललो, मग काय लय दोन हजाराची न पाच हजाराची हॉटेल त्या ठिकाणी करायची का? कारण की एवढे मोठं भाडं भरून एवढी मोठी हॉटेल किंवा रूम त्या ठिकाणी करून दिवसभर तुम्ही तिथं झोपून राहणार आहेत का? गोव्यामध्ये का तुम्ही झोपायला गेलात का? आपल्याला रूम कशासाठी लागते तिथं गेल्यावर की बाबा आपलं सामान त्या ठिकाणी सेफ राहिलं पाहिजे, पद्धतशीर झोपता आलं पाहिजे, आंघोळ करता आली पाहिजे, बाथरूमला जाता आलं पाहिजे, संपला विषय. मग एवढ्या सगळ्या गोष्टीसाठी चांगली five star, three star, two star hotel काय करायची? फक्त सेफ्टीसाठी चांगली हजार दोन हजार रुपयाची विश्वासाची खात्रीची रूम हॉटेल त्या ठिकाणी बघायची, त्या ठिकाणी सामान ठेवायचं आणि सामान ठेवल्यानंतर थोडा गेल्या गेल्या त्या ठिकाणी आराम करायचा, कारण की दिवसभर त्या ठिकाणी दोन चार घंटे तुम्ही आराम केला की मग संध्याकाळी गोवा फिरायला निघायचं. कारण की गोवा बघण्याची जी मजा आहे ती अंधार पडल्यावरच आहे. जशी जशी सायंकाळ होते, सहा सात वाजतात, तसे गोव्यामध्ये वेगवेगळे लाईट लागू लागतात. मग जसे लाईट लागतात तसे पार्ट्या, पब हे सगळं त्या ठिकाणी चालू होतं. मग त्या ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी अशा अशा पद्धतीचं सगळं काही करावं लागतं. मग आता आपण रूममध्ये गेलो, सामान ठेवलं, आराम केला आणि थोडंफार त्या ठिकाणी नाश्ता वगैरे जेवण वगैरे सुद्धा केलं आणि मग पाच सहा वाजता आपण निघलो. पाच सहा वाजता आपण निघलो नाही तर मग पाच सहा वाजता निघायची गरज नाही, तुम्ही दोन तीन तीन चारच्या दरम्यानसुद्धा निघू शकता जर तुम्ही सकाळी पोहोचलेला असाल तर. नाही तर तुम्ही संध्याकाळी तिथं बारा वाजता पोहोचल्यावर सकाळी सकाळी उठून काय पाहणार. त्याच्यामुळं फिरायचं असेल तर दोन तीनच्या टायमामध्ये फिरायचं आणि या दोन तीनच्या टायमामध्ये फिरत असताना टिटोज लेन आहे, टिटोज लेनमध्ये जायचं. जर तुम्हाला काही खरेदी वगैरे कपडे बिपडे काही घ्यायचं असेल, टी शर्ट हे ते आता गोव्यामध्ये नवीन नवीन वस्तू असतात त्या सगळ्या तुम्हाला टिटोज लोनमध्ये पाहायला मिळतील, टॅटू काढायला मिळतील, वेगवेगळ्या वस्तू खरेदीसाठी टिटोज लेनमध्ये आधी चांगल्या पद्धतीने मिळतात, हे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. मग टिटोज लेनमध्ये गेल्यानंतर दिवसभर त्या ठिकाणी खरेदी करता येते. त्या ठिकाणी चार लेन आहेत, एक खरेदीसाठी आहे, एक फिरण्यासाठी, एक शॉपिंगसाठी आहे, एक टॅटोसाठी आणि एक बार, पब, क्लब या सगळ्या गोष्टींसाठी एक लाईन आहे. मग त्या लेनमध्ये तुम्हाला जाण्यासाठी थोडा अंधार पडायला पाहावा लागेल. मग एकदा का अंधार पडला, सहा सात वाजले, मग सहा सात वाजल्यानंतर त्या ठिकाणी बार, पब, क्लब या सगळ्या गोष्टी सुरू होतात. याच्यामध्ये काय काय फरक असतो ते आपण त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवू. मग या सगळ्या गोष्टीमध्ये जाण्यासाठी, डान्स करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी एक गोष्टीची काळजी मात्र आपल्याला अगोदरच घ्यावं लागेल.
ती म्हणजे क्लबमध्ये पबमध्ये जाताना त्या ठिकाणी एक ठराविक एंट्री फीस असते. काही काही ठिकाणी हजार रुपये असते, काही काही ठिकाणी दोन हजार रुपये असते, दीड हजार रुपये असते. मग त्या रकमेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी काही ड्रिंक दिली जाते, पण ती मात्र ती ड्रिंक आपल्याला पुरेशी नसते, म्हणून आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर जास्त पैसे देतो आणि जास्तीत जास्त ड्रिंक त्या ठिकाणी घेतो. आणि त्या ठिकाणी ते जे गाणे बिणे, लायटिंग बीटिंग हा सगळा माहोल असतो, या माहोलमध्ये आपल्याला काही सुधरत नाही आणि त्या ठिकाणी माणूस जास्त ड्रिंक करतो आणि त्याची नशासुद्धा जास्त होत नाही, पण मात्र पैसे जास्तीत जास्त खर्चतात. त्याच्यामुळे जास्त पैसे खर्चायचे नाही, स्वस्तात मस्त आपल्याला ट्रिप एन्जॉय करायची. म्हणून काय करायचं, या पबमध्ये किंवा क्लबमध्ये जाण्या अगोदरच थोडी बीचवर एक चक्कर मारायची. बाजूलाच कलिंगड बीच आहे, बागा बीच आहे, या बीचवर एक चक्कर मारायची. म्हणजे थोडा अंधार पडण्याच्या अगोदर थोडा अंधार पडण्याच्या अगोदर बीचवर जायचं, चक्कर मारायची. चक्कर मारली की त्या ठिकाणी तुम्हाला काही बीचवर असे स्टॉल लागलेले दिसतील, छोट्या छोट्या टेबल खुर्च्या लावलेल्या दिसतील. मग त्या टेबल खुर्च्यावर जायचं आणि तुम्हाला जी काही ड्रिंक घ्यायची आहे ती त्या ठिकाणी बसून घ्यायची. मग त्याच्यात बियर असेल, चॅम्पियन असेल, विस्की असेल, रम असेल, वाईन असेल, चॅम्पियन असेल, जे काय असेल ब्रँड, सगळे ब्रँड गोव्यामध्ये भेटतात आणि ते सुद्धा अगदी स्वस्तात मस्त त्या ठिकाणी भेटतात. मग अगदी बीचवर जायचं, टेबलवर बसायचं, तुम्हाला जेवढी सहन होती तेवढी बी नाही प्यायची, उगं एक एक दोन दोन पॅक मारायचे. तर्राट कार्यक्रम झाला पाहिजे, म्हणजे एकदम राईट नाही, जरासा तर्राट कार्यक्रम झाला पाहिजे. मग ते तर्राट कार्यक्रम झाला की मग त्या पबच्या दिशेनं गेलं पाहिजे आणि मग पबमध्ये जाऊन जी काही ठराविक रक्कम आहे, जेवढी काही एंट्री फीस आहे, त्या एंट्री फीसमध्ये पुन्हा तुम्ही दोन पॅक मारले की मग तुमचा कार्यक्रम राईट होऊन जातो. मग तुम्ही त्या ठिकाणी एकदम एन्जॉय पबमध्ये आणि त्या क्लबमध्ये, डान्स क्लबमध्ये याच्यामध्ये सगळं काही एन्जॉय करू शकता. आणि एन्जॉय केल्यानंतर पुन्हा तुम्ही वापस तुमच्या रूमवर येऊन झोपू शकता. मग पहिला दिवस एन्जॉय करण्यामध्येच गेला, खरेदीमध्ये फिरण्यामध्ये गेला. मग दुसऱ्या दिवशी काय करायचं, मग दुसऱ्या दिवशी काय नाही करायचं, सकाळी लवकर उठायचं आणि सकाळी लवकर उठलं की मग काय करायचं, गोव्यामध्ये जायचं. मग गोव्यामध्ये जायचं तर कुठं जायचं, कारण की गोव्याचे सुद्धा दोन भाग पडतात, एक आहे साऊथ गोवा आणि एक आहे नॉर्थ गोवा. मग आता जर तुम्हाला साऊथ गोव्यामध्ये जायचं आहे तर साऊथ गोवा हा फॅमिलीसाठी आहे, जो कोणी स्वतःची फॅमिली घेऊन जातोय त्यांनी साऊथ गोव्यामध्ये गेलं पाहिजे, कारण की साऊथ गोव्यामध्ये धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, हे अगदी चांगल्या पद्धतीचे आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा तो पण गोवाच आहे, पण मात्र तिकडं जरा फॅमिलीसोबत गेलं की चांगलं राहतं. आणि हा जो नॉर्थ गोवा आहे, या नॉर्थ गोव्यामध्ये जरा फॉरेनर या सगळ्या गोष्टी, चड्डी घातलेले ते कपडे, ते लोक हे आपल्याला पाहायला मिळतात, ड्रिंक वगैरे या सगळ्या गोष्टी इकडे मोठ्या प्रमाणात चालतात, असं चित्र आपला नॉर्थमध्ये पाहायला मिळतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की आपला फिरायला जायचं. मग फिरायला जायचं म्हणलं तर पायी पायी निघायचं नाही, कॅब किंवा रिक्षा टॅक्सी या काही गोष्टी बघायच्या नाही, सरळ सरळ त्या ठिकाणी इलेक्ट्रिक मोटर आपल्याला भेटतात, स्कूटी म्हणा तुम्ही गाडी म्हणा, या तुम्हाला त्या ठिकाणी भाड्यानं मिळतात, रेंटवर मिळतात. मग त्या ठिकाणी त्याची रक्कम असते पाचशे रुपये. आधार कार्ड द्यायचं, पाचशे रुपये द्यायचे, ती गाडी घ्यायची आणि दिवसभर त्या ठिकाणी फिरायचं. जर ती गाडी इलेक्ट्रिक असेल, चार्जिंगचं असेल तर चार्जिंग ते करून देतात आणि जर चार्जिंगची नसेल तर मग पेट्रोल तुम्हाला टाकावं लागेल आणि त्या ठिकाणी फिरावं लागेल. अशा पद्धतीनं पाचशे रुपयात दोघंजणं गोव्यामध्ये जिकडं गाडी दिसन तिकडं जाऊन ते फिरू शकतात, सगळं काही पाहून येऊ शकतात. अशा पद्धतीनं एकदम कमीत कमी खर्चामध्ये गोवा प्लॅन तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीनं करू शकता. जर ट्रेननं गेलं तर, गाडीनं गेलं तुमचा ग्रुप मोठा आहे, पाच सात जणं आहेत, तरीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीचा प्लॅन करू शकता. जास्त काही भानगडीत पडू नका. आणि गोव्यामध्ये गेलं तर लगेचच हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं असं करू नका. तुम्हाला जे योग्य वाटन ते निरखून त्या ठिकाणी घेत जा आणि त्या गोष्टी अंदाजून पाहत जा. मग बरेच जण गोव्यामध्ये गेलं की तिथं छोटे छोटे कपडे घातलेल्या महिला दिसतात, स्त्रिया म्हणजे तरुणी दिसतात, त्यांच्याकडे लगेच आकर्षित होतात. मग त्या ठिकाणी काही लोकं येतात, म्हणतात हे फोटो पहा, ते फोटो पहा, असं करतो तसं करतो, एवढे पैसे द्या. काही जण त्यांच्या भानगडीत पडतात, त्यांच्या मागं मागं जातात आणि रिकामे कुटाणे करून बसतात. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या भानगडीत पडू नका, या सगळ्या गोष्टींपासून सावध राहा. त्या ठिकाणी फक्त तुम्ही एन्जॉय करायला जा, सगळं काही पाहून या, पण मात्र रिकामे कुटाणे करू नका असं आपल्या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण की आपल्या इकडचे एकदा तिथं गेले आणि दोन चार पॅक मारले आणि एकदा का राईट झाले तर मग बघायचंच काम नाही. त्याच्यामुळं राईट होऊ नका, काही रिकामे कुटाणे करू नका. अशा पद्धतीनं स्वस्तात मस्त जा आणि एकदम एन्जॉय करून या असं आपल्या या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं आणि ही माहिती कशी वाटली ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.